जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
माझं नाव सचिन सुरेश देशमुख. मी प्रॉपर सातारचा आहे आणि कामानिमित्त खेडला असतो.
वैभव.
जय शिवराय. मी वैभव तुळशीदास रामागरे. मी शाळेवरती प्रयोगशाळा सहाय्यक आहे आणि इथंच राहायला असतो खेडला.
नमस्कार, मी प्रतीक रेमजे. मी गोवळकोटचा इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक आहे. मी कंपनीमध्ये, लोटे कंपनीमध्ये कामाला आहे सध्या.
तर नमस्कार, माझं नाव नीरज वाघमोडे. मी तिसऱ्या वर्षाला आहे हॉर्टिकल्चर, खरवते दहिवलीला इथं. आणि ट्रेक सचिन दादावर वगैरे ट्रेक वगैरे करतो बरेच. नंतर ना ट्रेकिंग ग्रुप एक आहे MMT adventure, त्यांच्यासोबत बरेच ट्रेक झाल्यात. आणि असंच सह्याद्रीत करायला आवडतं वगैरे.
जय शिवराय. जय शिवराय.
जय शिवराय.
माझं नाव विलास पगार. मी प्रॉपर नाशिकचा आहे. सध्या मुंबईला सर्व्हिसला आहे टाटामध्ये. तर मी आणि सचिन सर आम्ही गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठानचे मेंबर आहे, सदस्य आहेत. मोहिमा करतो आम्ही. तर अजून पण याच्यामधले पण अजून होऊ शकतात ॲड.
इच्छुक असतील कोण ॲड होऊ शकतात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये.
इच्छुक असतील तर
नमस्कार, माझं नाव संकेत पवार. मी प्रॉपर चिपळूणचाच आहे.
नमस्कार, माझं नाव प्रसाद माली. मी खेडचाच आहे प्रॉपर.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश खवले. मी दापोलीतला आहे.
नमस्कार, माझं नाव सुरेश ज्ञानेश्वर मेंगे. मी मूळचा रत्नागिरीतला आहे आणि मधुमकरंद गडा माझी पहिली वेळ आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे यासाठी. Thank you.
नमस्कार, मी विशाल विकास कलमकर, दाभेलकर.
सांग ना, गाडी यांना सोडायला सगळं.
इथपर्यंत पोहोचवण्याचा मी महत्वाचा रोल प्ले केला.
हा, नाही नाही, खरंच दादांनी ही जी वाट येते ही खाली कोंडनाळपर्यंत येते. आणि जर आपल्याला ट्रेक करायचा असला तर मूळ प्रतापगड साईडून एक वाट येते, जे पुणे साईडचे जे लोक आहेत ते त्या साईडून येतात. ते हातलोट गाव आहे पलीकडं.
कोकणातून.
हां, आणि कोकणातून जर यायचं झालं तर आपल्याला ह्या साईडून यावं लागतं. बिरमणी गाव आहे.
खेड
हां, खेड बिरमणी भरणे नाका ह्या मार्गे ह्या साईडून इकडे यायला लागतं. येताना आपल्याला रसाळगड, महिपतगड, सुमारगड अशा किल्ल्यांचं दर्शन होतं. आणि समोर आपल्याला वाट ही जाते ही मधुमकरंदगड आणि कोंडनाळकडे जाते. तर इथं आपल्या ट्रेकला सुरुवात होते. हे जे आहेत हे सगळे या साय मंडळ आहे आजचं 2 दिवस. अंगाची लाही लाही झाली या रगड्या, घाम निघतो या येडा खुळा. वांड वांड.
चला चला, सोलापूर कोल्हापूर पंढरपूर गाडी सध्या मधुमकरंद गडावर जात्या. चला. तर विषय काय झालता, बिरमणी गावातनं जी मेन ओढा लागतो ते ओढ्यातनं आम्ही न उतरता अंग मस्ती केली. पुढं घाट येत होता, त्या घाटातून आम्ही खाली उतराय बघितलं आणि जी वाट लागल्या ना आयुष्यपत, एकदम खडा, एकदम म्हणजे एकदम खडा असा उतार होता. त्या उतारानं आम्ही चढून खाली आलोय. पोरांचा हाल बघा, ते भावाचा बघा, तो आहे का ह्यो मेंबर, याचा पहिला ट्रेक आहे. बऱ्यापैकी वाट लागणार आहे अजून. काय आत्ता नुसतं जे हे आहे ना मेन वाट, त्या मेन वाटेला लागले. आता जरा ब्रेक घ्यायचं म्हणतात पोरं, जाम वैतागल्यात. खाली इकडं ऊन मावळतीला या लागले आणि दगडाचं जी आकार लागल्यात ना आयुष्यपत, हे बघा हा संपूर्ण एक दगड आहे आणि ह्या दगडाला असं टलवत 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 पुढे जायचं आहे आणि रात्र होणार आहे, वाट तर फिक्स लागणार आहे.
चढणं
मध्येच काकडी संत्री ब्रेक चालू आहे.
आता खरी मजा आता इथनं पुढं.
इथनं पुढं खरी चढाई आहे, नुसतं ढेंगा टाकून मारणार आहे, ढेंगा टाकून.
सेल्फी घ्या कोणतरी.
छोटी ते छोटी.
कोंडाळमध्ये मध्येच उन्हाळ्याच्या ठिकाणी असलं पाणी सापडलंय, ते पण खराब आहे. जर अतिसंकटाच्या काळी फक्त तुम्ही यूज करू शकता,
एकदम घाण पाणी, ब्लॅक टी येतो.
एकदम ब्लॅक टी. पण अतिसंकटाच्या काळी ह्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही तुम्हाला, कारण जेव्हा असल्या वाटत पाणीच नसलं तर काय करणार आहे. आम्ही बघा असं हातातनं घेऊन चाललोय, वाट लागले. जसं जसं पुढे जाईल तसं कोंडनाळ आपलं खरं रूप दाखवायला लागल्या. जी काय पावसाच्या पाण्यामुळं होणारी जी कातळाची झीज आहे ती बघा कशी एकदम कुंडामध्ये तिचा बदल झाला आहे. ठिकठिकाणी असं पाणी साचलंय. खतरनाक अनुभव. अगं बाय बाय बाय.
ए या रे, पट पट पट. <laughs> ह्या दिवसात अजून सुद्धा पाणी आटलेलं नाही, म्हणजे आमचं नशीब आहे तर तसं म्हणा गेलं तर. बऱ्यापैकी मासं आहेत अजून यात. पुढं नंदी बैल दर्शन द्यायला लागलाय हळूहळू. तर कोंडनाळ हातलोट घाट आणि मधुमकरंदगड हा ट्रेक चालू आहे. सध्या कोंडनाळ चढायला लागलोय आणि आम्हाला बघा काय सापडले.
या हे निसर्गातलं नक्षीकाम.
सह्याद्रीतलं नक्षीकाम. इकडे इकडे इथं
छापा.
फुकटचा टॅटो काढून मिळेल. स्थळ सह्याद्री, विदाऊट एनी रुपीज. इथं इथं हे बघा, नैसर्गिक नक्षीकाम. हा दगडांचे साईज बघून घ्या. बेधडक तुफान तुफाट साय मंडळ घुसायला लागले. सूर्य इकडे मावळतीला आलाय. चढाई मध्यावरती आल्या. दगडांचा आकार बघा. प्रॉपर ट्रेकिंग चालू आहे, प्रॉपर. एक जरी पाय निसटला ना, पायातनं मोडला समजायचं त्यानं.
घसरंडी घसरंडी खूप, त्यामुळे सावकाश या. मोठी मोठी दगडी आहे, काही येऊ शकतो.
मोठी म्हणजे शरीराच्या 4, 5, 6 पट.
ह्याच्यात दम असेल तरच या, हे धाडस करू नका.
ऑलरेडी ते एक दोन तीन ग्रुप येऊन गेले पेशंट.
घाम बघा. तर यावेळी ओझं कमी घेतलं मी, जेवढं लागतंय तेवढं गरजेचं आहे तेवढंच घेतलंय. नाद्याबाद चला, येऊ दे येऊ दे. चला चला चला, सोलापूर कोल्हापूर पंढरपूर गाडी मध्ये थांबायचं नसतंय. कोंडनाळ मार्गे बॉडी हायड्रेट ठेवत राहावा, नाहीतर डोकं दुखण्याचं खूप मोठं चान्सेस आहेत. <laughs>
चला चला.
नुसतंच वजन घेऊ नका. पॅन्ट फाटली फाटली.
लांबची फाटली होय.
चल दाद्या चल.
सरकली, फाटली.
तर सूर्यदेवता मावळतीला आल्यात. कोंडनाळ अजून चढतोय. आत्ता एक 50% झाले असेल माझ्या मते, 50 पण नाही, खूप कमी आहे. अजून दांडगा पल्ला गाठायचा आहे. समोर गेल्यानंतर ना उजव्या साईडला आत वाट वळते, त्या वाटेत आत ती कोंडनाळ आहे, जिथून मधुमकरंद गड केल्यानंतर जी खाली उतरते, खाली बिरमणी गावात जाते. आणि हातलोट घाट आहे तो ह्या साईडच्या पलीकडच्या साईडला आहे, तो उद्या उतरणार आहोत आम्ही. आजचा सूर्यास्त, आता अंधार पडायचा लागेल, मग टॉर्च काढावी लागणार. हा रात्रीचे खेळ चाले. कोंडनाळ अंतिम टप्प्यात चढतोय, वाट लागल्या. काय सांगशील अरे?
चित्त थरारक असा ट्रेक. आणि रात्रीचे जर जास्त ग्रुप मोठा असेल तर नक्की या, एक दोघं जण असतील तर अजिबात नका येऊ, जरा डेंजर आहे.
आणि आम्ही दुपारी जवळजवळ 4च्या दरम्यान चालू केला होता, तरी अजून चढतोय. होईल तेवढ्या लवकर सकाळी चालू करा, म्हणजे 12 वाजेपर्यंत तुम्ही नक्की चढशीला. आम्ही खाली बिरमणी गावातून चालू केला आहे, खेडमार्गे आलोय, वाट लावतोय ट्रेक. सर्वांनी बॅटऱ्या काढल्यात आणि बॅटऱ्यांच्या सहाय्यावरती चढाई चालू आहे. बऱ्यापैकी वाट लावतोय.
Right left.
प्रत्येकदा ते दगडावर पाडावं, दगड दिसला का बघा,
काही नाही रे, इथं
आशेचा किरण म्हणायचा याला.
हे बघ,
असा रात्रीचा ट्रेक करताना अशी एखादी खून दिसणं.
बेडी पाहिजे उंदरी पाहिजे गरुड येईल, गरुड.
हो पाडाव बॅटरी त्यावरती
हा
आहे का?
इथे इथे इथं माडा, इथं
हा असा आशेचा किरण दिसणं म्हणजे
हो मी मांडला इथे,
खूप म्हणजे खूप भाग्यशाली आहे आम्ही.
मग आधीच आहे.
तो मांडलेला आहे. हा
हा दगड हा असं दर्शवतो की आम्ही बरोबर वाटेवरती आहे. समोर टिपूर चांदणं पडायला लागले.
एक नंबर.
Counting 1
3
4.
हा
हो बोला का तू बोला?
5
6
8 9. ओके.
काउंटिंग सिस्टीम चालू केल्या, जेणेकरून अंधारात सगळ्यांची संख्या कळेल व कोण कोण सोबत आहे.
काय चांदणं दिसतंय राव.
आम्ही 9 जण आहे, तर प्रत्येकाला एक एक काउंट दिला आहे.
वर बघा,
36 पुढे झालं.
जन्नत आहे वर.
हा टप्पा आपण फास्ट घेतला थोडा.
गडावर गेला तर मजा आहे बघ.
हा हा ना.
गडावर गेला रात्री 12-1 वाजता बघायचं.
ए मागच्या टप्पा चांगला घेतला आपण.
एक नंबर.
हर हर
महादेव.
हर हर.
सह्याद्रीतली इकोसिस्टीम.
इकोसिस्टीम पूर्ण इको होतोय साऊंड.
ते नाही, सोबत आहे राखणदार.
पेन सह्याद्री आहे.
बंद तुटलेला आहे.
कोणाची टरकली? हे लोड कमी करा त्याच्यातला.
यावरती वरती या बॅग तुटलेली अशा तऱ्हेने. तर नमस्कार, कोंडनाळच्या शेवटच्या टप्प्यात आहे आणि खूप वेळ झालं वाट सापडत नव्हती, कारण खूप अंधार आहे आणि अंधारात खालती लाईट दिसते, तिथून यायला लागलेत आमचे साय मंडळ. आणि शेवटी वाट सापडण्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट सापडली, ती म्हणजे हे बघा, हे झाड आहे. ह्या झाडाला कोयत्यानं हे केलं आहे, ठासललं आहे, म्हणजे कापलं आहे. तर कुठं पण डोंगरात गेलं ना तर हे खूप चांगलं सिग्नेचर आहे की आपण योग्य वाटेवरती आहे. कारण ह्या वाटेनं ह्याच्या आधी कोण आला असेल त्यांनी हे कोयत्यानं बरोबर ती ठासलं आहे. ह्याच्यावरून कळतंय आपल्याला की बरोबर आहे आपण वाटेवरती. खूप म्हणजे खूप अवघड आहे कोंडनाळ, चेष्टा नाही भावांनो. उतरायचं म्हणलं ना गुडघं खराबच म्हणून समजा. आम्ही ही वाट चढतोय, चढताना तर ईट निघतोय, ईट आणि पीठ सगळा संघ. बघा बऱ्यापैकी ही झाडं तोडलेली आहेत, म्हणजे ढाप्या तोडलेल्या आहेत, कारण की वाट दिसावी म्हणून. पूर्ण अंधुक होऊन जात्या. आणि तो का दगडाचा मनोर असलेला दिसतोय, वाट बरोबर आहे. विषय असा झालता, ही जी वाट आहे ना समोर, ही मेन वाट आहे आणि कुणी तर चुकीनं तिकडून एक वाट पाडल्या. रात्रीचा वेळ असल्यामुळं सगळेजण त्या वाटेला शिरले आणि त्या वाटेनं वरती आल्यात. सुख त्याच्या आईला सारी भटकून जेव्हा असा डांबाचा लाईट दिसतो आणि खाली लाईटा चमकतात ना, तवा जी तोंडावर हसू उमलते, जीवात जीव येतोय राव, खरंच सांगतो, पण काय बोलू शकत नाही मी. पाण्याची टाकी हे देखा. कुठं खाली येऊ काय?
आलो आलो.
टाकी पशी आहे बघा, टाकी पशी.
कुठं इथनं येऊ का?
हा इकडे वाट आहे का? मागल्या महिन्यात कोण आलतं का इथं?
आलीच की ते नाही ना.
खालून आलती.
हा.
हा.
नाळेत आलते.
नाही, शाळेत गेली तर आली तर.
किती जण होती?
हा.
किती जण होती?
असं 10-12.
10-12 जण होते.
हो.
काय केले मध्ये त्यांनी, वाट चुकीची दावल्या तिथं.
हा. असं.
हा, त्यामुळं आम्ही पण वाट चुकलोय. त्यानं काय केलंय, जी डोंगराला घासून जी वाट येते ना त्या वाटण शिरलाय आणि वर कारवीचं गचपान लागल्यावर आहे ना हातातल्या कोयत्यानं वगैरे वाट करत आलाय आणि सगळं गचपानातनं वाट काढल्या.
हा. हा. हा.
आणि जी मेन वाट आहे ना नाळाची
ती उजवीकडनं आहे.
हा.
ती उजवीकडनं आहे.
आम्ही शिरलो डावीकडे, फार वाट लागली.
हा, बरोबर. हा, त्याच्यामुळं.
वाट लागली म्हणजे लय बेकार अवस्था झाली ती.
तिथंच आमचा वेळ गेला. आता म्हणलं तुम्ही झोपला असाल.
2 तास गेले बघा. आता
मला वाटलं झोपला असेल तुम्ही, फोन लावतो त्यांना, सांगतो उद्या सकाळी आम्ही वाटलं जेवतो, जेवण जेवायला येतो आम्ही.
तुम्ही मला वाट बघून बघून म्हणले असतील. आम्हाला आत्ता हे भेटेल का चावी मंदिराची?
हा.
मंदिराची चावी भेटेल?
मंदिर खुलंच आहे.
खुलंच आहे ना,
हा.
लॉक नाही ना वर? कारण की मागच्या सालचं लॉक होतं.
नाही बाहेर नाही, मंडपात बाहेर खुलं आहे.
मग काय नाही.
वरचं वरचं म्हणतोय मी, गडावरचं गडावरचं.
किल्ल्यावर वर होय. फायनली पोहोचलो. वरती बाहेर झोपायला जागा आहे तशी.
काय काय काय
नाही नाही, पण मंदिर लॉक लॉक असेल ना?
आतमध्ये लोक असतात.
जिवंत आहे ह्यातच महत्व आहे.
होय,
ती चावी
हा, काय म्हणायचं,
यात मग तो खरंच.
रिस्क है तो इश्क है.
कुठे कुठे क्रॅम्प आला तो
काका पाणी येतं का जरा?
आहे ना हो व्यवस्थित आता.
मरता मरता वाचतो, मरता मरता. खरं मला काय तिकडे
ओके ना एकदम छान होतं.
तर हे मामा आहेत, यांच्या घरी आज जेवणासाठी थांबलोय आम्ही. मामा नाव सांगा तुमचं.
शिवाजी धोंडीराम जंगम, शिवाजी जंगम.
शिवाजी जंगम. इथं घोणसपूरमध्ये ह्यांचं घर आहे, ह्यांच्याजवळ जेवणाची सोय झाली आमची. तर या समोर ज्या लाईटी दिसतात तर हे मधुमकरंदगडचं पायथ्याच गाव आहे घोणसपूर म्हणून. तर आम्ही 4 वाजता चालू केला होता ट्रेक कोंडनाळ चढायला. कोंडनाळ चढमध्ये चढून वरती येऊन या घोणसपूरमध्ये जेवण वगैरे केलं आहे आणि आता मधुमकरंदवरती चढतोय. सकाळचा सूर्योदय वरून पाहायचा आहे, एवढीच इच्छा आहे मनात, त्यासाठी वर चढतोय. आणि वरच एक मंदिर आहे, त्या मंदिरात झोपणार आहोत आम्ही. तिघंजण, 9 जणांपैकी तिघंजण वर चढतोय, बाकीचे सगळे खाली झोपणार आहेत ते. आणि सकाळी पहाटे येणार आहेत. पाक त्यांची जिरले, एवढा वाईट ट्रेक झाला आहे, वाईट म्हणजे वाईट. आणि ह्या साईडला इकडं महाबळेश्वरचा पट्टा वगैरे येतो सगळा. ह्या साईडला बघा खूप कमी दिसते लाईट.
हां, ह्या ज्या लाईटी चमकतात ना बारीक, तो येतो महाबळेश्वर, प्रतापगड त्या साईडचा पट्टा येतो तो. तर आत्ता घोणसपूरमध्ये जेवण केलं, मधुमकरंदगड चढला, त्यातला मकरंदगडावरती हे महादेवाचं मंदिर आहे इथं. तर ह्या महादेवाच्या मंदिरामध्ये आजचा हा मुक्काम आहे. झोपायचे वगैरे तयार झाल्या सगळी, तर इथं झोपणार आहे आणि सकाळी पहाटे तुम्हाला सूर्योदय जातो. तर पहिल्या दिवसाची समाप्ती इथं होत्या आणि जो दुसरा दिवस आहे तो सेपरेट येईल किंवा ह्यातच ॲड होईल. कसं होतं टाईम मॅनेजमेंट कसं बघतो आणि त्यानुसार करतो. तर आजच्या दिवसाबद्दल बोलायचं झालं तर निशब्द आहे मी, कारण बऱ्यापैकी टारकन फाटतात माहिती आहे का, तशी फाटले आमची आज. कशी आहे ना टारकन मुळशी पॅटर्नला त्या ह्याच्या राहुल्या टारकन फाटल्या,
बघितलं भेटत नाही हो. काय काय बेडके मला वाटते, बेडकीचा आवाज वाटतोय तो.
नाही तर काय ते रॉड वगैरे असं पत्र्याला लागतो वाटतं.
लय वाईट.
नाही तर काय आहे का बघतोय मी विंचू काटा.
महादेवाचं मंदिर आहे, दावतो तुम्हाला. सकाळी आतमध्ये पिंड वगैरे आहे
लाकडं इथं नाही पाहिजे, म्हणजे बाहेर पाहिजे.
आणि हा आजचा सेटअप, झोपायची यंत्रणा. ह्या वरती पत्रा शेड ठोकले, इथे झोपणार आहे.
स्वर्ग आहे स्वर्ग.
स्वर्ग.
स्वर्ग हा नवा स्वर्गाहून
काय अजून काय पाहिजे? अशी झोप लागणार का घरात?
तर दुसरा पार्ट हातलोट घाट उतराई हा येईल.
त्याला वाटलं हे उगाच आणलाय काय हे
हातलोट घाट उद्या मधुमकरंदच्या पायथ्याला जाणार.
प्लेटा प्लेटा ते खाली उपयोगी पडले खालचे.
जे चंद्रराव मोऱ्यांची जी सप्त शिवालय आहेत त्यातलं 3 नंबरचं शिवालय इथं आपल्याजवळ आहे घोणसपूरला. त्या शिवालयाचं दर्शन घेणार आणि तिथनं पुढं पुढं हातलोट घाटला उतराईला चालू करणार. आमचं नशीब तसं कोम्यात गेल्यागत आहे, कारण की दिवसाबरोबर आलो असतो तर इकडं नंदीबैलचं दर्शन झालं असतं ह्याच्यात कोंडाळमध्ये. तर ते एक दर्शन चुकलं आहे. ती जी फ्रेम आहे ना नंदी आणि बैलची, ती खूप भारी आहे. ती फ्रेम बघायची लई इच्छा होती, पण ह्यावेळी नाही तर पुढल्या वेळी नक्की फिक्स.
पुढल्या वेळी आता तू करतो बरं, थांब दाखवतो फ्रेम तुला.
पुढल्या वेळी तर फिक्स बघू. तर
सकाळी बघायचं ना आपल्याला.
बघू कसं होतंय नियोजन. तर इथं पहिल्या दिवसाची समाप्ती होत्या.
असा पॅच येतो परत उडू
चला बाद झालं.
काय केलीस?
<laughs> तर आम्ही तिघंजणच आलोय बघा, तिघंजणच आले, भारी वाटलं. बाकी सगळी खाली आहे, ती सगळी असली भेंडाळी आहे ती ना, तोंड पसरून पडली असतील आता. ती जेवल्यावरती बास म्हणली, हा मधुमकरंद चढायची आमची इच्छा नाही, आम्ही सकाळी येतो. आता सकाळच्याला कवा उजाडते ती आणि कवा येते ती काय काय सुद्धा माहिती नाही. आम्हाला तर वाटत नाही ती येते ती होय.
नाही येते ती.
ते चढ जाता येताना किल्ल्यावरती कसला वाईट आहे माहिती आहे का, लय वाईट आहे. चला.